नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर आवक आलेली चोपन्न क्विंटल किमान दर चार हजार तीनशे कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे म्हणजे चार हजार तीनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड जिल्हा परभणी आवकालेली एकवीस क्विंटल किमान दर आहे चार हजार तीनशे कमाल दर चार हजार चारशे सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वरुड आवाक आलेली एकशे अठ्ठावन्न क्विंटल किमान दर आहे चार हजार दहा कमाल दर आहे चार हजार एकशे नव्वद सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे तेरा रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देवळगाव राजा जिल्हा बुलढाणा आहे पाच क्विंटल किमान दर आहे तीन हजार दोनशे कमाल दर आहे चार हजार शंभर सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये